चला ताईनं, पहिल्यांदा कने आज मशीन लावून घेऊया. तुम्ही म्हणाला सकाळ सकाळी पहिल्यांदा मशीनपासूनच का सुरुवात, तर आज मला दोन वेळा मशीन लावायची. एक म्हणजे मी कनी गादीवरची बेडशीट वगैरे काढलेली आहेत, उशी कवर वगैरे, आणि ती कशी सकाळी आता मशीनला लावली. आज थोडंसं ऊन पाऊस असेल असं वाटतंय, थोडंसं ऊन पडले बाहेर, तर बाहेर घालेन म्हणजे कसं बेडशीट वगैरे वाळतील लवकर. म्हणून म्हटलं की नाही आज नीलची सकाळची शाळा, त्यामुळे तो गेलेला आहे. त्यानंतर माझं झाडू वगैरे आवरलेलं आहे सगळं. तर आता मशीन लावूया आणि बाकीच्या कामांना सुरुवात करूया. तर इथं मी दोन गादीवरची दोन बेडशीट उशी कवर टाकली. त्यानंतर तरी पण माझं कसं मशीनचा तो टप आहे की नाही तो असं मोठा आहे जास्त, त्यामुळे का नाही कमी वाटत होतं, म्हणून मी दोन टॉवेल आणि त्यात टाकले, म्हणजे त्यासोबतच का नाही ते पण धुवून निघेल. तर तुम्ही म्हणाल इथं ताई की ते माप तू असं कर करत नाहीस काय, ते एक एक का नाही ते बॉटलमधलं लिक्विड येते की नाही त्याला ते टोपण येते, ते टोपणानं मी घालत होते आणि ते टोपण मी तसंच ठेवलं होतं, पण ते कनी झाडताना कुठे पडलं काय माहीत की मी कचऱ्यातनं टाकलं. त्यानंतर हे जे पॅकिंग मिळते ना ह्याला टोपण नाही भेटत, मग मी काय करते अंदाजावरच कनी त्या टोपण होईल इतकं लिक्विड अंदाजानंच टाकते आणि चालू करते. हे मशीनला कनी लिक्विड टाकायला पण एक कप्पा आहे, पण मी काय तिथं टाकत बसत नाही, मी डायरेक्ट कनी कपड्यावरच टाकते. आणि आज काय मला ते सोकचं वगैरे लावायचं नव्हतं, फास्टच अर्ध्या तासाचं कनी फक्त धुवायचंच मशीन लावायचं होतं, कारण बेडशीट वगैरे इतकं काय खराब झालं नव्हतं. तर मशीन लावलं, त्यानंतर मी किचनमध्ये आले, भात ठेवला आणि हा बघा कोयता, परवा ते बाहेर एक काका कनी धार काढणार आले होते, त्यांच्याकडून खुरपं चाकू कोयता मी धार काढून घेतलं, पण ते बघा लगेचच गेलं. ह्या एका कोयत्याला पन्नास रुपये घेतलेले त्या माणसानं आणि लगेच गंज कसा पकडला बघा, म्हणजे किती फसवतात ना लोकं. मला तर थोडासा वयस्कर वाटला, म्हटलं पाप जाऊ द्या, मी तर कधी आता बाजारात जाऊन ते काढून घेणार आहे, म्हणून घेतलं सगळं चाकूच वगैरे घेतलं आणि हे असं झालं. तर इथं श्रावणी शुक्रवारला मी जे दोन फोटो पूजा करते की नाही, तर आता श्रावण पण संपलेलं आहे आणि हे काय मी रोज पूजा नाही करत ह्याची, तर म्हणून मी ते प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये फोटो ठेवून दिले, कारण मग ते पुढच्या श्रावणापर्यंत चांगले राहतात. असंच ठेवलं की नाही मग ते बुरशी वगैरे येतं किंवा असं खराब होऊन जातं. म्हणून मी असं काय करते, फक्त श्रावणातच ते दोन फोटो काढते, म्हणजे प्रत्येक शुक्रवारी आपल्याला पूजा करायला येईल असं. तर ते ठेवलं पॅकिंग करून, किती दिवस आता ठेवायचं ठेवायचं म्हणत होते, ते राहून जात होतं दोन चार दिवस. म्हटलं आज ते पण काम पहिल्यांदा करून घ्या. त्यानंतर इथे आज आहे अमावस्या, तर मी शक्यतो अमावस्या म्हणा पौर्णिमा असेल का नाही, सण वगैरे असेल तर त्यावेळी मी दिवा साबणान वगैरे घासून पितांबरीनं परत घासून मग का नाही नवीन तेल वगैरे घालून वात वगैरे बदलते, कारण रोजच्या पूजेच्या वेळी काय दिवा घासायला होत नाही. मग असं कधीतरी अमावस्या वगैरे असली ना की मग दिवा वगैरे घासून हे करते. तर पहिल्यांदा देवपूजा करायच्या अगोदर दिवा लावून घेतला, त्यानंतर पूजा करून घेतली. आणि पूजा झाल्यानंतर पूजा करायच्या अगोदर मी चपातीला पीठ मळून ठेवलं होतं. पूजा करायला माझं पंधरा मिनिट गेलंच होतं, तर पीठ पण भिजलं होतं. आता म्हटलं प चपात्या पण कधी हातासरशी करून घ्यायच्या. अजून भाजी करायची आहे माझी. आमटी सांडग्याची रात्री केली होती, ती शिल्लक आहे, त्यामुळे आता काय मला सकाळची आमटी करायला नाही लागत.
तर घरातल्या चपात्या, चार्लीच्या अशा सगळ्या चपात्या करून घेतल्या. त्यानंतर कनी मी नारळ बदलायचं होता. तुम्ही म्हणाले हे नवीन नारळाचं काय प्रकार आहे, तर कनी मी पहिला एकच नारळ ठेवायचे. म्हणजे ही कळशी आहे ना, तर ही कुलस्वामीच्या नावानं मी पुजते. कळशीमध्ये पाणी ठेवायचं आणि त्यानंतर त्यावर नारळ ठेवलेला आहे, म्हणजे ते देवाच्या आमच्या कुलस्वामीच्या नावानं. आमचं कसं गावाकडं देव अजूनही आहे, आमचे एकत्र कुटुंब असल्यामुळे कनी गावाकडं देव वगैरे आहे. तर मी इथं कुलस्वामीचे तिथं ताक आहे, तो पितळेचा ताक असतो ना तसा आहे. तर इथं मी नारळाची पूजा करते. तर हा मी नारळ बदलत नव्हते, पण आमचे जे स्वामी कायमची पूजा वगैरे करायला येतात का नाही, तर ते काका म्हणाले शक्यतो अमावस्येचा हा नारळ बदलायचा, दुसरा नवीन वापरायचा आणि जो आपण जुना वापरलेला आहे तो प्रसाद म्हणून घरात खायचा. तर त्यांनी सांगितल्यापासून मी प्रत्येक अमावस्येला नारळ बदलते. तर नारळ आणला नव्हता, तनूला पाठवून दिलं होतं म्हणून फक्त पूजा करून ठेवली होती आणि जुनाच नारळ मी पूजला होता. तो आणल्यानंतर त्यावर आपण पाण्याचा अभिषेक करायचा आणि आपलं काही जी पूजा असेल फूल वगैरे वाहून तर ते ठेवून द्यायचं. त्यानंतर इथं थोडंसं ऊन पडलेलं आणि बे मशीन पण झालं होतं माझं. तर म्हटलं बेडशीट पण कनी बाहेर कटड्यावर कनी टाकून घ्यायची, कारण दोरी दोरीवर घरात टाकायचं म्हटलं की नाही एक दोन दोऱ्या पूर्ण फुल अशा भरून जातात, कारण बेडशीटला जागा जास्त लागते ना. तर म्हटलं ऊन थोडंसं पडलेलं म्हणून टाकाय गेली तर मी ते टाकतानाच थोडं थोडंसं असं झिरमीट डोक्यावर पडत होतं, म्हणून वर ढगात बघितलं तर एवढं काही काळं नव्हतं झालेलं. म्हटलं एवढं काय जरी आला तरी असा मोठा पाऊस काय नाही येणार, म्हणजे बेडशीट पूर्णच असं भिजेल असं काही नव्हतं. आणि थोडीशी मला खोबरे पण कधी चाळणीतनं एक दोन नारळ होते ते पण मला थोडेसे उन्हात ठेवायचं होतं. ऊन लावलं मी गॅसवर परवा दिवशी तुम्ही बघितलं असेल पालथी घालून ठेवलेले ना, ते मला चाळणीत घालून थोडंसं उन्हात ठेवायचं होतं. म्हणजे असे कणी वाळवून ठेवले की नारळ आपल्याला कधी पण जेवणासाठी वापरायला बरं पडतं. तर इथं मी बेडशीट वगैरे उन्हात घातली. त्यानंतर टॉवेल वगैरे काय मी इकडं घातली नाही, मग मी ती दोरीवरच घातली, कारण चुकून जर पाऊस आला तर मला सगळंच परत काढायला लागणार. त्यानंतर रोजची कपडे मशीनला लावून घेतली आणि इथे बघा ते जुने खडे आहेत की नाही फिश टँकमध्ये घातलेले, पूर्ण कलर असं हे झालेलं आहे. तर ते मी प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये का नाही असं भरून ठेवलं होतं. तर पाऊस पण होता ना, म्हटलं आज ऊन पडले तर ते पण थोडंसं असं पसरून ठेवलं, वाळवून मी कॅरी बॅगमध्ये घालून ठेवेन. म्हणजे चुकून जर असं प्लॅ सिमेंटचा कोबा वगैरे जर दारात करायचं झालं ना तर त्यामध्ये ते खडे टाकता येतात, म्हणजे आपला म्हणजे आपला पाय वगैरे घसरणार नाही असं माझ्या डोक्यात तरी आहे कधी केला तर बाहेर, कारण ते उंबरायला काढलेलंच आहे ना, तिथलं मला थोडंसं करायलाच पाहिजे, तर तिथं टाकायचं असं डोक्यात आहे. म्हणून म्हटलं थोडंसं ऊन लागू दे, म्हणजे वाळलं की त्यातलं पाणी गेलं की प्लॅस्टिक कॅरी बॅगमध्ये ते बांधून ठेवेन. तर इथं मला चवळीच्या शेंगा पण दिसलेल्या आहेत, म्हटलं जितक्या मिळतील तितक्या मिळतील. रक्षाबंधना दिवशी काढलेल्या, त्यानंतर काढल्या नव्हत्या. तर आता म्हटलं ते बाहेर आले तर ते कणी काढून घ्यायचं. मध्यंतरी पाऊस जास्त पडल्यामुळं कणी ते पण असं कोमेजच चालले आता वेल. आता म्हणजे माझ्या मते तो नष्टच होते का काय माहीत. ऊन आता ऊन पडले तर उन्हानं थोडासा बहरला तर बहरेल, किंवा त्याचा जर सीझन संपला असेल ना तर त्याला असते ना लिमिट, असं इतकाच वेळ असते, तर ते मग गळून जाईल. मग त्यावेळी वाळला की मी ते काढून घेईन, कारण आता शेंगा पण त्याच्याकडे असे पिकायला लागलेत.
काय करायला चाललायस? थांब, शेंग काढायचे. उठ.
हे बघा ताईनं इतक्या शेंगा भेटल्यात, म्हणजे दोनच वेल पसरलेत पण एवढ्या शेंगा मिळतात, जवळजवळ पावशेर तरी असतील ना ह्या. तर त्यानंतर मी बाकीचं इथे मग की नाही कांदा टोमॅटो मला चिरून घ्यायचा होता, तो चिरलेला. तर मला ही सवय बघा, टोमॅटोच्या बिया वगैरे असेल ना तर त्या मी किचनच्या खिडकीच्या पलीकडे टाकते, त्यामुळे शक्यतो कारण तिथं आता कच्चे क तुम्हाला टोमॅटो दिसलेच असेल. मला जवळजवळ प्रत्येक सीझनला का नाही आपले घरचे एक किलोभर का असे ना कमीत कमी टोमॅटो मला मिळते.
तर मिळतातच.
मी भाजी फोडणीला दिली होती, ढबू मिरचीची भाजी करायची होती ती दिली होती आणि मला कांदा टोमॅटो पण तव्यात भाजून घ्यायचा होता मसाल्यासाठी, तर ते पण मी भाजायला घातलं. आणि इथे मी तुम्हाला आजचा vlog कनी इथेच बंद करणार होते, पण तुम्हाला मी अजून एक दाखवायचं ते हे बघा ओली खोबरी. तर हे आमच्या इथल्या वर्कशॉपमधल्या मुलांना दिलेले आहे, त्यांच्या घरी आहेत ती ओली खोबरी. मागच्या वेळी पण आता ती मी शेगडीवर ठेवलेली की ते पण त्यांनीच नारळ दिले होते. तर हे मला त्यांनी खोबऱ्याची बर्फी करायलासाठी त्याच्या मम्मीनं दिलेली. तर म्हटलं आता बर्फी करण्यापेक्षा आता कारण गणपती पण येत आहेत, मोदकाला बरं पडतं, कारण कसं आमच्या गावाकडे गणपती असतो आणि मग घरच्या नैवेद्याला आपण मोदक करतोय ना, तर आमच्याकडे कसं मंडळाला पण नैवेद्य देतात, तर मंडळाला पण कधी मोदक करून देतोय आम्ही, तर त्यासाठी जास्त खोबरं लागतं ना. तर म्हटलं हे आहेच तर कधी, पण हे आता पा चार दिवस कसं राहायचं हे म्हणजे माहिती नव्हतं. तर दीदीनं फोन केला, दीदी म्हटलं ते ओलं असते ते पुसून असं प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये घालायचं आणि फ्रीजरमध्ये ठेवून टाक, म्हणजे ते राहील तोपर्यंत. कारण असं जर फ्रीजच्या खालच्या कप्प्यातनी ठेवलं का नाही तर ते वाळून जाईल सुकून, तर ओलं राहायलासाठी फ्रीजरमध्ये असं कॅरी बॅगमध्ये घालून ठेव. त्यासाठी पहिल्यांदा कापडानं पुसून घे. तर म्हटलं ही आता एवढी नारळ आहेत की नाही तर पुसून घेऊया, कारण ते प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये अशीच जर बाहेर ठेवली की नाही लगेच असं त्याचं ते पाण्याचं बिळबीट पण असेल त्यांना असं लगेच बुरशी आल्यासारखं होतं. म्हणून म्हटलं की नाही माझ्या आता घरची सगळी कामं आवरलेली आहेत, तर हे आता माझं शेवटचं काम आहे. तर आता हे पुसून घेते आणि फ्रीजरला का नाही लावून घेते. तर इथे मी तनूला का नाही बाहेर असं झिरमीट पाऊस येत होता आणि बेडशीट पण म्हटलं आता वाळली असेल, आणि ते कधी मला खिडकीतून मी हॉलच्या बघितलं, मला ते कट्ट्यावर दिसलीच नाहीत. म्हणून म्हटलं तनूला बाहेर जाऊन बघ, बाहेर रस्त्यावर पडलं पडलं का नाही वाऱ्याला तिकडं पण पडेल किंवा अलीकडं पण पडेल आणि परत घाण होऊन जाईल. तर त्याला आणायला लावली तर वाळली असली तर, कारण जरी थोडीशी जरी मशीनला आरत कच्ची वाळलेली असतातच, थोडीशी फक्त बाकी होती. चला ह्यासोबतच का नाही आजचा vlog पण मी इथेच बंद करते. धन्यवाद.